सार्थ श्री दासबोध दशक सतरावा समास आठवा. तत्वनिरसन. श्रीराम नाभीपासून उन्मेष वृत्ती तेची परा जाणिजे श्रोती. ध्वनी रूप पश्यंती हृदयी वसे. कंठापासून नाद झाला मध्यमा वाचा बोलिजे तयाला. उच्चार होता अक्षराला वैखरी बोलिजे. नाभिस्थानी परावाचा तोची ठाव अंतःकरणाचा. अंतःकरण पंचकाचा निवाडायसा. निर्विकल्प जे स्फुरण उगेच असता आठवण ते जाणावे अंतःकरण जाणती कळा. अंतःकरण आठवले पुढे होये नव्हेसे गमले. करू न करू ऐसे वाटले तेची मन. संकल्प विकल्प तेची मन जेणे करिता अनुमान. पुढे निश्चय होतो जाण रूप बुद्धीचे. करीनची अथवा न करी ऐसा निश्चयोची करी. तेची बुद्धी हे अंतरी विवेके जाणावी. जे वस्तूचा निश्चय केला पुढे तेची चिंतू लागला. ते चित्त बोलिया बोला यथार्थ मानावे. पुढे कार्याचा अभिमान धरणे हे काय कार्ये तो अगत्य करणे. ऐशा कार्यास प्रवर्तणे तोची अहंकारू. ऐसे अंतःकरण पंचक पंचवृत्ती मिळोन एक. कार्यभागे प्रकार पंचक वेगळाले. जैसे पाचही प्राण कार्यभागे वेगळाले जाण. नाही तरी वायूचे लक्षण एकची असे. सर्वांगी ध्यान नाभी समान कंठी उदान गुदी अपान. मुखी नासिकी प्राण नेमस्थ जाणावा. बोलिले हे प्राण पंचक आता ज्ञान इंद्रिये पंचक. श्रोत्र त्वचा चक्षु जिव्हा नासिक ऐसी हे ज्ञानेंद्रिये. वाचा आणि पाद शिश्न गुद हे कर्म इंद्रिये प्रसिद्ध. शब्द स्पर्श रूप रसगंध ऐसे हे विषय पंचक. अंतःकरण प्राणपंचक ज्ञानेंद्रिये कर्मेंद्रिये पंचक. पाचवे विषय पंचक ऐसी हे पाच पंचके. ऐसे हे पंचवीस गुण मिळून सूक्ष्म देह जाण.
याचा कर्दम बोलिला श्रवण केले पाहिजे. अंतःकरण व्यान श्रवण वाचा शब्द विषय आकाशाचा. पुढे विस्तार वायूचा बोलिला असे. मन समान त्वचा पाणी स्पर्श रूप हा पवनी. ऐसे हे अडाखे साधुनी कोठा करावा. बुद्धी उदान नयन चरण रूपा विषयाचे दर्शन. संकेते बोलिले मन घालून पाहिजे. चित्त पान जिव्हा शिश्न रसविषय आप जाण. पुढे ऐका सावधान पृथ्वीचे रूप. अहंकार प्राण घ्राण गुदगंध विषय जाण. ऐसे केले निरूपण शास्त्रमध्ये. ऐसा हा सूक्ष्मदेहे पाहता होईजे निसंदेहे. येथे मन घालून पाहे तयासीच हे उमजे. ऐसे सूक्ष्मदेहे बोलिले पुढे स्थूळ निरोपिले. आकाश पंचगुणे वर्तले कैसे स्थूळी. काम क्रोध शोक मोह भय हा पंचविध आकाशाचा अन्वये. पुढे पंचविध वायो निरोपिला. चळण वळण प्रसारण निरोध आणि अकोचन हे पंचविध लक्षण प्रभंजनाचे. क्षुधा तृषालस्य निद्रा मैथुन हे तेजाचे पंचविध गुण. आता पुढे आपलक्षण निरोपिले पाहिजे. शुक्लित श्रोणित लाळ मूत्रस्वेद हा पंचविध आपाचा भेद. पुढे पृथ्वी विशद केली पाहिजे. अस्थि मांस त्वचा नाडी रोम हे पृथ्वीचे पंचविध वर्म. ऐसे स्थूळ देहाचे वर्म बोलिले असे. पृथ्वी आप तेज वायू आकाश हे पाचांचे पंचवीस. ऐसे मिळून स्थूळ देहास बोलिजे ते. तिसरा देह कारण अज्ञान, चौथा देह महाकारण ज्ञान. हे चारी देह निश्चिता विज्ञान परब्रह्मते. विचारे चौदेहा वेगळे केले, मी पण तत्वा सरिसे गेले. अनन्यात्मनिवेदन झाले परब्रह्मी. विवेके चुकला जन्म मृत्यू, नरदेही राहिले महत्कृत्य. भक्ती योगे कृतकृत्य सार्थक झाले. इति श्री पंचीकरण केलेची करावे विवरण. लोहाचे झाले सुवर्ण परिसाचे न योगे. हाही दृष्टांत घडेना परिसाचे न परिस करवेना. शरण जाता साधू जना साधूच होईजे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे तत्वनिरूपण नाम समास आठवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.